सध्या solapur शहरातील भारतीय जनता पार्टी कार्यालयात दिवसेंदिवस राडा होण्याचा प्रकार वाढत आहे. काही दिवसापूर्वी दक्षिण solapur मतदारसंघातील कार्यकर्त्यांनी भारतीय जनता पार्टीचे कार्यालयासमोर धरणे धरण्याचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. माजी आमदार दिलीप माने यांना प्रवेश देऊ नका म्हणून त्यांची मागणी होती. त्यावेळीही असाच प्रकार झाला होता. आता पुन्हा प्रभाग क्रमांक 5 मधील काही गुन्हेगारांना भारतीय जनता पार्टीत प्रवेश देऊ नका म्हणून मागणी करत निष्ठावंत जुने कार्यकर्ते असलेले भारतीय जनता पार्टीचे त्यांनी solapur शहर अध्यक्ष यांच्याकडे मागणी केली. Bureau report, ZAM ZAM news India.
प्रभाग क्रमांक 5 भारतीय जनता पार्टीच्या वतीने आम्ही सगळे भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी, आपल्या शहराचे नवीन अध्यक्ष, नूतन अध्यक्ष माननीय रोहित दागोडकर यांना आम्ही निवेदनासाठी आलो. जे परवा प्रभाग 5 मध्ये जे प्रवेश दिला गेला ते चुकीच्या पद्धतीने दिला आणि चुकीच्या वेळी दिला. जे विरोधक आपले मोदी साहेबांना शिवाय दिले, फडणवीस साहेबांना शिवाय दिले, माननीय आमदार जोगे देशमुखला शिवाय दिले आणि भाजपचे उमेदवार पाडण्यासाठी प्रयत्न केले, त्यांनाच प्रवेश दिला. ज्यांना प्रवेश दिला ते गुंड प्रवृत्तीचे लोक असून एक तर एक ज्याला प्रवेश दिला तो तडीपार आहे आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा कार्यकर्ता मोरे याला लाथाबुक्क्यांनी लाकडा दांडक्याने मारहाण करून जखमी केला. त्याच गुंडाला, तडीपार गुंडाला वर्षा बंगल्यावर प्रवेश दिला. त्यामुळे भारतीय जनता पार्टीचं कार्य आमच्यासाठी जे काम करतात त्यांचं मन खचलं, भारतीय जनता पार्टी खचला, आमचा अपमान झाला. आमच्या भावना कळण्यासाठी आम्ही आता ताईकडे आलो. नक्कीच ताई म्हणले तुमच्या भावना आम्ही प्रदेशात करू. आम्ही म्हणलं पालकमंत्री सन्मान्य गोरे साहेब हे पालकमंत्री जिल्ह्याचे, त्यांच्यावर संपूर्ण डिपार्टमेंट आहे. जे काही लोक प्रवेश केलेत त्यांचे गुन्हे प्रवृत्ती तपासावी आणि ज्यांनी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा मोरे नावाच्या युवकाला ज्या बाळामध्ये जे मारहाण केली, अमानुष जो तो कार्यकर्ता 15 सिव्हिलमध्ये ऍडमिट होता, त्याला कोणी बघायला आलं नाही. ज्यांनी मारलं ज्याच्यावर गुन्हा दाखल, पेपरला बातमी आहे, गुन्हा दाखल झाला, त्याच गुंडाला प्रवेश दिल्यामुळे त्या गोष्टीला आमचा विरोध आम्ही आज तिथे निवेदन द्यायला आलो. तर तेव्हा आम्ही कार्यकर्ते छोटे होतो, आम्ही मतदानाचा अधिकार होता, त्या ज्या गोष्टी त्या आम्हाला झालेल्या आम्हाला काय माहित नाही. आम्ही प्रभाग क्रमांक 5 चे कार्यकर्ते आहोत. प्रभाग क्रमांक 5 मध्ये चुकीचा निर्णय झालाय, त्या संदर्भात आम्ही आलो. आम्ही भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता म्हणून भारतीय जनता पार्टीचं कार्य करणार, नक्कीच आम्हाला न्याय मिळेल अशी आपली अपेक्षा ठेवतो.
आम्ही आज आपल्या शहराच्या सन्माननीय अध्यक्ष साहेबांना निवेदनाद्वारे आमची व्यथा मांडण्यास इथे उपस्थित पूर्ण प्रभाग 5 मधून जे जे प्रामाणिक आतापर्यंत भारतीय जनता पार्टीचं काम केले, कष्ट केले, बूथ लेवलला थांबून प्रामाणिकपणे भारतीय जनता पार्टीचं काम केले, असे सगळे निष्ठावंत आपल्या अध्यक्ष साहेबांना आम्ही आमचं गाऱ्हाणं किंवा आमची व्यथा मांडायला आलो. आणि शरद मॅडम यांनी पण आम्हाला आश्वासित केलेलं आहे की तुमचं सगळे काय असेल मागण्या आम्हाला मला कळवा, आम्ही प्रदेश लेवलला कळवून तुमची मिटिंग लावते आणि आम्हाला न्याय द्यायचा पुरेपूर प्रयत्न करतो म्हणून अशा आम्हाला शरद मॅडम बोलले आहेत. मागण्या म्हणजे विषय काय आहे, आता आम्ही प्रामाणिकपणे भारतीय जनता पार्टीचं काम करतोय. गेल्या लोकसभेपासून, गेल्या एक वर्षापासून जी आता जी लोकांना प्रवेश दिलेला आहे, गेल्या एक वर्षापासून ज्यावेळेस काँग्रेसच्या लोकसभेचा उमेदवार होता त्यावेळेस काँग्रेस काँग्रेस म्हणून हीच लोक प्रचार करत होती. नंतर विधानसभेला 4 महिन्यानंतर तुतारी तुतारी म्हणून आमच्या समोर नाचत होते. नंतर 8 महिने घड्याळ लावून फिरले. त्यांच्या काढा फेसबुक त्यांचे व्हिडिओ बघा, त्यांनी फक्त आणि फक्त ही आउट घटक्याचा यांनी प्रवेश करण्याचा प्रयत्न, केविलवाना प्रयत्न केला. हा ह्यांचा प्रयत्न म्हणजे फक्त 1.5 ते 2 महिन्यासाठी हे आपल्या भारतीय जनता पार्टी पक्षात फक्त आणि फक्त तिकीटासाठी आलेले आहेत ही लोक. यांना काही देणं घेणं नाही, पक्षाची विचारधारा ह्यांना माहित नाही. आम्ही इतक्या दिवस प्रामाणिक काम केलं, रात ना दिवस घर जाऊन अक्षरशः प्रॉपर्टी विकून आम्ही लोकांची सेवा केली आणि भारतीय जनता पार्टीचा प्रामाणिक प्रचार केला. आमचं एवढंच मागणं आहे, आम्हाला काय कुणाचं काय देणं घेणं नाही, कुणाला प्रवेश द्या प्रवेश घ्या, आमचा काय विषय नाही. आमचं एवढीच मागणी आहे की प्रामाणिक कार्यकर्ता जो खरंच झटलाय, खरंच लोकांसाठी काय तर केलंय आणि तुमचे टीम पाठवा, तुमचं सर्व पाठवा, खरंच कोण काम केलं तुम्हाला त्या माध्यमातून तुम्हाला समजेल. ही जी लोक आलेत ही फक्त लोक 1.5-2 महिन्यासाठी तिकीटसाठी आलेले आहेत आणि 2 महिन्यानं जर भारतीय जनता पार्टी आव्हान न्याय दिला तर तीच लोक आमच्या विरोधात परत काँग्रेस किंवा तुतारीच्या चिन्हावर लढवण्यास तयार आहेत. आणि प्रामाणिक जनता आमच्यासोबत कायम पाठीमागे, कारण आम्ही कायम दिवस रात्र सकाळी 7 वाजल्यापासून रात्री 12 वाजेपर्यंत पायाला भिंगरी लावून फिरतो. आमदार विजयकुमार देशमुखच्या माध्यमातून शहर उत्तरला रेकॉर्ड ब्रेक निधी असा देऊन आज कुठल्याही गल्ली बोळात जावा, तुम्हाला फक्त आमदार विजयकुमार देशमुख मालकांचा बोर्ड दिसेल तुम्हाला, कारण प्रामाणिक काम केले. आम्हाला काय गटाधडाच्या राजकारणात पडत नाही, आम्ही प्रामाणिक काम केले, आम्हाला पक्षाने न्याय द्यावा एवढीच माझी विनंती आहे.